तर बघा, सगळे आता म्हणत असन पूजाताई रील्स बनवता का, बाहेर कुठं चाललायत का? तर ह्यांनी पण नाही तर घरी. आज आहे गुरुवार बघा. का तर आज मला बोलवले हळदी कुंकासाठी, त्याच्यामुळे मी आवरले आता. आता वाजले संध्याकाळच्या 5 वाजले आणि मी इकडं पिहूला पण आवरून फ्रॉक इथे घालून मस्तपैकी नटवली आणि आता आम्ही जाणार आहे. का तर मी प्लकिंग करायला जाते ना, मग त्यांनी मला हळदी कुंकूसाठी बोलवले आणि व्हॉट्सअपला मेसेज पण टाकले आणि सांगितले पण. काल गेले होते मी प्लकिंग करायला, तर म्हणलं उद्या हळदी कुंकू पूजा या आपल्याकडे. आओ आओ काय. तर त्यांनी मला बोलवले, म्हणल्या दोघी पण या आणि सासूबाईला पण सांग. पण आत्या चालल्यात बाजारला. का तर आत्यांना पण सांगितलं, आत्या म्हणल्या दोघीतनं एक जण गेलं तरी चालतं. मग मी चालले हळदी कुंकाला आणि आत्ता चालल्यात बाजारला. आत्या आल्यानंतर पण मी ब्लॉग बनवणार आहे आणि आता मी स्पेशल हळदी कुंकाचा ब्लॉग बनवणार आहे. तर चला आता मी निघाली आणि कृष्णा पण माझ्यासोबत येतोय. माझं पण आवरून रेडी झाले, मी पण साडी ती घातली आणि पिहूला मस्तपैकी फ्रॉक घातली गुलाबी गुलाबी कलरची. तर चला आपण तिथे गेल्यानंतरच भेटू दुकानात त्यांच्या. तर बघा, माझा नंबर होता त्यांच्याकडं आणि माझ्याकडे पण होता, म्हणून मी त्यांना फोन लावला. म्हणलं आवरलं का नाही बघा, का तर जायला. का तर पिहू पण बारकी, तिथे गेल्यानंतर येड्यावानी करा. त्या म्हणलं 10-15 मिनिटांनी या, तर मी 10-15 मिनिटांनी जाणार आहे. तोपर्यंत बसते इथंच बाहेर. तर बघा कृष्ण आलाय घरात ना आता. तर त्यांनी बघा त्याचं मी आवरलंय तरी त्यांनी केस कशी उलटा भांग पाडलाय.
दूध पिऊन आले. मी चहा दूध पिऊन आलो नाही. मी दूध पिऊन आलोय दूध.
मग हा इकडे बघ, डोकं विचारलेलं दाखव तुझं, बघू दाखव की. हा बघा कृष्णाने कसं उलट डोकं विचारले.
अरे तू उठलं काय नाही?
तर बघा मी आताच तुम्हाला म्हणले होते हळदी कुंकूसाठी मला बोलवले आणि मी जाणार आहे म्हणून. तर बघा मी डायरेक्ट घेऊन आले आणि चारूची मम्मीला पण घेऊन आले आवरून. म्हणलं जाऊन येऊ आपण लगेच माघारी. तर बघा ह्यांनी इन्व्हाइट केले मला हळदी कुंकूसाठी, त्याच्यामुळे मी इथं आले. त्यांनी एकदम छान सुंदर असा मेकअप केला आणि त्यांनीच ठेवले कार्यक्रम हळदी कुंकाचा. तर आता आम्ही आले बघा इथं.
इथेच आहे का वरती राहायला तुम्ही?
नाही नाही, मी अभिषेक हॉटेलच्या मागे राहायला.
5:30.
अच्छा. हा, पण म्हणजे इथं मी आधी राहायला होते ह्या एरियात.
म्हणजे
अच्छा, म्हणून तुम्ही मिळून मिळून राहता का?
सगळं जुनी आहे, मग मोडून असला कर एक म्हणजे इथे एक असली म्हणजे
काहीतरी करून केलं असतं तर.
इथं बघा अशी सुंदर रांगोळी काढली मस्तपैकी ह्यांनी आणि छान मेकअप पण केलाय ह्यांनी इथं. तर का तर मी दरबारीने ह्यांच्या दुकानात येते. त्यांनी व्हॉट्सअपला पण मेसेज टाकला होता ये म्हणून. तर बघा ह्यांनी असा हळदी कुंकाचा कार्यक्रम ठेवला आणि सगळे येऊन हळदी कुंकू लिहून जातात घरी. तर आता आम्ही पण जाणार आहे घरी.
तर बघा, आता हळदी कुंकू लावून पण झाले. आता आम्ही निघाले घरी. आणि आणि बघा, अशी मस्तपैकी रांगोळी पण काढली, मी आता दाखवली का तर पिहूमुळं मला शूटिंग घेता येणार, पिहूला सारखंच घ्यावं लागतंय उचलून. तर चला, तुमचा हळदी कुंकाचा कार्यक्रम चलू द्या.
धन्यवाद आल्याबद्दल.
Thank you. तर चला, आता आम्ही चाललो, त्यांचा पण हळदी कुंकाचा कार्यक्रम चालू आहे. तर घरी जाऊन पण आवरायचंय.
घेता येते का? घेऊन घेतलंय की.
हा, घेतलंय तिने. आणि बघा, त्यांनी असंही दिले. तर चला, घरी गेल्यावर दाखवते. आता आम्ही आले घरी आणि बघा, इथं कृष्णा चारू बाहेरच खेळत बसली होती आणि चारू पण शाळेत नाही. दाजी आला का?
नाही.
दाजी नाही आला? यो यो यो, पडली पडली पडली. तर आम्ही आलोय बघा, आता मला चेंज करायचे. आणि कृष्णाने आल्याला घेतलं खायला, तर खात बसलाय, म्हणतोय मोबाईल गेम खेळाय. मी नाही देणार.
मोबाईल युट्यूब बघायचंय.
युट्यूब बघायचंय. तर बघा, आता मी चेंज पण केलं. साडी होती, साडी काढली आणि ड्रेस घातला बघा. आणि शंभू पण आले शाळेत ना, आप्पा पण उठले झोपीत ना. आता गेल्यात बाजारला बघा, आज गुरुवार आहे म्हणून. का तर मी मागच्या वेळेत म्हणले होते ब्लॉग मी दोन वेगवेगळे बनवणार. का तर हळदी कुंकाचा कार्यक्रम म्हणल्यावर कसा असतो माहिती का? असं चार बाया आया गोळा होत्यातले. तू का आली काय कायला? हिला माहित नाही बघा, मागापासून विचारत होती कुठं गेला पूजा काकू, तुम्ही कुठे गेलता, कुठे गेलता सांगा म्हणून. तर पिहू बघा इथं मस्तपैकी खेळते, गाडी बारकुशी चारू खेळवते तिला. आणि मी सुटती लसूण. संध्याकाळची तयारी माझी स्वयंपाकाची. आता संध्याकाळच्या 6 वाजून गेल्यात, आप्पा गेल्यात आत्यांना आणायला. तर माळवं पण काय काय आणते ते पण दाखवते. का तर मला असं वाटलं बायका गोळा झाल्यावर लय गोळा होत असताना अशा एकामेकीला हळदी कुंकू लावायचं आणि उखाणे इथे घ्यायचे, तर तसं काहीच नव्हतं तिथं. पण पिहूमुळं पण मला काही कळलं नाही, त्याच्यामुळे मी पण त्यांच्या पद्धतीने हळदी कुंकू लावून आले. का तर असं लय मोठ्या बायका गोळा होतात बघा. का तर तुम्ही जिंतीच्या ताईंच्या व्हिडिओत बघितलं असेल हळदी कुंकवाचा कार्यक्रम कसा असतो ते, सगळ्या बायका गोळा होतात आणि
काढला.
आणि सगळी गोळा झाल्यावर उखाणा इथे घेतात. पण इथं असं काहीच नव्हतं, साधे सिंपल. तर बघा, इकडं कृष्ण आणि अंशू खेळतात सायकल. तर चला, आत्या आल्यावर दाखवते, तोपर्यंत सुलते लसूण आणि ह्यांनी पण आल्यानंतर दाखवते. इथे बघा, माळव आणलेले मी आत्ताच ओतले खाली आणि माळव ही मला ठेवायचं सगळं नीट नाटकं. आणि पिवडी घ्यायला लागली टमाटर काकडी सगळं टोकरायला लागली. आताच खायला खाल्ली, भेळ खाल्ली वली, आणखीन काय हो खाल्लं, गुडी शेव खाल्ली पांढरी आणि लाल. तरी आणखीन इथं दोडकान हिन काय पण खात बसते.
तिच्या हातात नाही तोडका ते.
सोड, दोडक मोडन कशी खाती काकडी.
ती दोडकवाली बाई लई हसली.
का?
मी म्हणलं का असं दोडकं वाकडं येतं, लागले हसायला. होय अहो मावशी, वाकडं दोडकं म्हणलं मालकीन दोडकीची मालकीन वाकली म्हणलं मग दोडकं का वाकायचं नाही. मग तुला हसली. म्हणलं होय.
कोण आलंय पिहू?
पिऊ भीतीन काय?
होय म्हणले मी वाकली मग.
झालं का शूटिंग?
झालं की.
आज बघा ही पण शूटिंगला होते.
हो.
आज कॉमेडीचा शूटिंग होतं ना?
आज कॉमेडीचं शूटिंग होतं, फुल टू कॉमेडी.
हा पिवड्या, काय काय टोकर बसली?
मग आई कशाला?
काय नाही, आता झाली बाजारावर भरती माळवा.
त्या ह्याचं पाणी घेऊ का ॲक्वाचं?
घे की.
तांदूळ.
तर माझं झालंय माळवं ते सगळं भरून. का तर मी एका ब्लॉगमध्ये म्हणलेले मी दोन ब्लॉग बनवणार, माळव्याचा एक काय काय आणले त्याचा आणि हळदी कुंकवाचा. का तर तिथं उखाणे ते घेतलंच नाही, नाहीतर एक ब्लॉग माझा झाला असता. पिहूमुळं पण जास्त ही होतं, त्याच्यामुळं नाही घेतला. आता माळवं पण माझं झालं सगळं ठेवून झाले आणि आता घेतलं मी भाकरी करायला, का तर मला द्यायचं आहे आपणला डब्बा. तर नुसतं भाकरीच करायच्यात, का तर दुपारी जेवण बनवलेलं जे होतं ती बटाटं डाळीची आमटी तशीच आहे, त्याच्यामुळे मी भाकरीच बनवणार आहे. आणि चिकनची भाजी केलेली, सुक्का आणि पातळ पण आहे, त्याच्यामुळे नुसतं मी भाकरीच करणार. ह्यांनी काय आणखीन आले नाहीत, बाकीचे सगळे आल्यात, तोपर्यंत मी भाकरी घेते करून. आता घेतलं सध्या भाकरीच करायला घेतलं. तर इथं माझी तव्यात एक भाकर झाली आणि खाली एक थापण झाली. आत्यांनी नेलंय पिहूला एक. पिहू इथं मध्ये मध्ये करत होती माझ्यापाशी, का तर मला स्वयंपाकच करू देत नव्हते. तर चला आता मी घेते स्वयंपाक आवरून. आता माझं झालेलं आहे बघा, भाकरीच नुसतं केलं आणि बटाटा गरम केलाय. आता ह्यांनी आल्यानंतर आपणला डबा द्यायचा आहे, का तर आपणचा डबा मी शूटिंगला दिला होता, ते आणलाच नाही परत. त्याच्यामुळे आता ह्यांची वाट बघावं लागेल कधी येते ती. त्यांनी आणखीन आले नाहीत, आता संध्याकाळचे 8 वाजून गेलेत. तर चला आता मी पिहूपाशी जाते, त्यांनी आणल्यानंतरच डबा देते आपणला बांधून.